राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी चॅनल घरपरपंचा. तर असं काय चाललंय बघूयात आपण पूजाचं. पूजा काय चालू आहे?
पोरांचं डबं भरलं, शाळेत पाठवायचे ते पोरांना.
पोरांची उरकारुकी चालू आहे पूजाची सकाळ सकाळ. फॅमिलीला आपल्या नमस्कार म्हणा.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
हा तर मग काय काय केलंय डब्याला पोरांना? यश दर्शनच्या आवडीचं एकच मेनू आहे बघा, काय तर टमाट्याची चटणी.
टमाट्याची चटणी,
आता बघितल्यावर वाटेल पोरांना चटणी देते ती डब्याला, पण त्यांचा आवडता मेनू काय? टमाट्याची चटणी.
टमाट्याची चटणी.
काय करायचं बाळानो?
दुसऱ्याला खोकला जरी आला तरी.
हा काय करायचं? टमाट्याची चटणी. भाज्या आम्ही बळबळच भाजी देतो, भाज्या तर चारायच पाहिजे त्या. आणि टमाट्याची चटणी पण कशी आवडते त्याची बी पद्धत आहे. फक्त टमाटा आणि कांदा आणि उशी नाजूक चटणी. कूट टाकलं तरी म्हणणार काय केलंय असलं, आहे का नाही? तर मग रात्री मी गेलतो काल, कार्यक्रम होता तिकडे गेलतो, तिथं जत्रा बी होती. तर मग तिथनं काय काय आणलंय बघू मी, तिघांसाठी काहीतरी वस्तू आणल्या त्या, घर परपंचाच्या गोष्टी आणल्या त्या काहीतरी. तर तुम्हाला दाखवते, बघूया आपण पोरं काय करते. या ह्याच्यात बसले ती त्यांच्या घरामध्ये. पहिले दर्शन, दर्शन कुठे गेला? या वा, नाईस गुड बॉय. हे युनिफॉर्म आहे बघा त्यांच्या शाळेचा. आणि झाला आजचा पेपर राहिला आता. यश कुठे गेला यश? अरे कोण निकला अंदर से. हा आणि हे बघा आपले यश आणि दर्शन. हाय करा फॅमिलीला आपल्या.
हाय.
हाय. आता बघा यश दर्शनसाठी मी रात्री काय काय आणलंय ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हा हा पूजा तुझ्यासाठी पण काय आणलंय, तू बी तयारी हा.
होय बरं.
हो हा दर्शनसाठी काहीतरी गपशेप गिफ्ट आणलेले आहेत ते मी, पण वेगवेगळे आणलेले नाही त्या, दोघांनी मिळून खेळायसारखीच आणलेली.
गिफ्ट.
काय तर मी दाखवणार आहे आता. या दोघांनी डोळं काय करायचं, झाकायचं. झाका डोळं, एक एक देणार काढून तुमच्यापाशी. हा उघडायचं नाही तर डोळं.
पप्पा आव मी मी तर आणले आणले म्हणत होतो की पप्पाने काय आणलं असेल ते तर माझ्या डोक्यातच होतं मगाच्या घरी.
हा होय, सोचलं नाही का तो मग काय काय आणलं?
आहा,
होय. आता चला पहिले दोघांचं बी हात जुळवून पुढं करा असं, आणि मिळून खेळायचं दोघांनी. हा म्हणून वेगळं नाही आणलं. ये देखो क्या लाए है. हा फुटबॉल.
ये तुम्हारा, तुम छोटे हो इसलिए.
हा राहू दे आता, इकडे चला, या इकडे दर्शन, इकडे या, उभा राहा.
हॅलो.
हा आता दोघांसाठी अजून आणले ब्लॉक. डोळे झाकायचे, डोळे डोळे डोळे. ये ब्लॉक बिल्डिंग ते दादा गेले. आणि मिळून खेळायचं दोघांनी. कसं मिळून खेळायचं.
ए बाबा, मी काय तुला देत नाही होय, तू माझा भाऊ आहे ना, मी तुला देतो की.
हा बर बर ठेवायला ते दर्शन. हा हा बघ, हा ठेवा ठेवा तर वर.
ठेव.
आणि अजून आता काय आणलंय बरोबर गिफ्ट आता. हा आता गिफ्ट आणलेलं आहे सगळं. आता मम्मीसाठी गिफ्ट आणलेले सगळी. काय आता बघूयात मम्मीसाठी काय काय आणलंय आपण.
भावाला बाहुला आणलाय मम्मी
आणि आता पूजासाठी काय आणले ते आपण दाखवणार आहे. पूजा दिल थांब के बैठो,
हो
दिल थांबके.
हा नाक बंद करो फिर दिखाएंगे. हात पुढं करा. या
अगं बाया बाया बाया
<laughs> उलट
उलतानाच आणलंय पूजाला असलं गोल गोल. हा अजून
लय भारी बरं का. उलतान घ्यायचं होतं पण हाय ते म्हणलं मी घरात उलतान, त्याच्यामुळे म्हणलं खवळत्या फिवळत्याला म्हणून आणलं.
तुला गोल पाहिजे होता ना, ही गजरे आणल्या ते देवासाठी.
बघा देवाला गजर तुझ्यावरच बाई.
छान आहे का नाही पांढरं, लय फ्रेश आहे. आणि ही तुझ्यासाठी ही बुचड्यात घालायला.
देवाला बी गिफ्टच आहे.
आणि माझ्यासाठी नवऱ्यानं शॉपिंग केली बरं का.
आणि मग
असं पहिल्यांदा शॉपिंग केली की त्यात काय खराबी नाही.
<laughs> म्हणजे माझी चॉईस चॉईस माझी खराब आहे म्हणायचं का तुला?
दर्शन सदाशिव तुझ्या हातातलं टेडी लय मोहायला
अहो सांगते, घेतलेलं सांगते. कारण गेल्या वर्षी येरमाळ्याच्या जत्रात नाव का हीच स्टॉल आणला होता त्यांनी.
<laughs>
आणि मग मी म्हणलं कुणाला आणलाय, मी म्हणलं कुणाला आणलाय, तर म्हणलं मला.
अजून आहे की फाटल्याला तसंच.
मी म्हणलं खरं मला आणलाय का, तर होय. म्हणलं सापडलेला फिपडलेला आणला काय, तर नाही विकत घेतलाय. मग म्हणलं हे कसं काय म्हणलं वापरलं
<laughs> बघितलंच नव्हतं गोल काढून. आणि अजून काय काय आणलंय, हे चिमटेला हे,
तर असा घोळ झालता.
चिमटे.
हे उन्हाळ्यात आता वारा कावदान सुटलं की कपड्याला लावावं लागतं चिमटं, नाही तर कपडे उडून जातात.
आणि हे भिंताला चटकावायचं.
अरे वा
हे मी सांगणारच होते, म्हणजे सांगितलंच होतं, म्हणलं आपल्याला तसलं घ्यायचंय हो, पण त्यांनी आणलंच.
आणलं का नाही नाही सांगता. आणि तुला कपडे धुवायला ब्रश,
I वा वा वा.
brush पण खराब झालाय, ब्रश बी आणला
आणि माझ्यासाठी स्क्रू ड्रायव्हर आणलाय.
बाय. कशाला आज दिला
<laughs>
आणि मम्मीसाठी भावला.
हा नट आवळायला फार महत्वाचं राहिलं की हो का, ही महत्वाची दावाची टेडी राहिली. टेडी किती मस्त आहे बघा बरं, आहे का नाही?
लय माऊ आहे.
लाल कलरची दर्शूला.
आवडली का तुला?
होय मला आणलं माझ्यासाठी
खास तुझ्यासाठी आणली. हा तुला लय आवडते बाहुल्या.
बघ दाखव की कितीला आहे
तेडी आहे माझ्याकडे. बाहुड्या बाहुल्या लय आहे त्या बघा, लय भारी भारी बाहुल्या ते एक दिवशी नक्की दाखव.
हा दाखवू काय का बाहुल्या आपल्या फॅमिलीला तुझ्या?
लय आता वर ठेवले त्या
<laughs> काय झालं दर्शन?
मम्मी घेते, मला नाही घेऊन.
मग मी खेळते तुम्हाला देत नाही ना. बरं आता सुट्ट्या लागते ते उद्यापासनं. आज कुठला पेपर आहे तुमचा?
आज होय
हा one two.
One two one two
हा
मॅथ्स
आणि परचारा G K U S G K U S झाल्यावर सुट्या दोन्ही बी पेपर उद्याच.
होय का? बर
मस्त आहे अहो,
आहे ना, चालतंय. चला मग आता यश दर्शनच्या शाळेची आता वेळ झालेली आहे, तर आपण आता यश दर्शनला शाळामध्ये सोडून येऊया. दादा चलो कमॉन जावा.
आणि सुट्ट्या लागल्यावर खेळूया.
हो खेळूया, चला दप्तर अडकावा.
भारी आणलं बरं.
आवडलं का तुला?
कमेंट करा, शेअर करा,
Thank you बरं का.
काय दादा?
कमेंट करा, शेअर करा.
आमच्या चॅनलला
आमच्या चॅनलला कमेंट करा, शेअर करा,
आणि दर्शू तू
लाईक लाईक.
लाईक, आणि पूजा तू
सबस्क्राईब.
वा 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 वा.
करा.
धन्यवाद सगळ्यांना. बाय करा सर्वांना.
बाय.
बाय.